नमस्कार, Job Maza Update, Job Maza Update आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण जळगाव जिल्हा पोलीस पाटील भरतीची जी की मागील वर्षाची जी की प्रश्नपत्रिका होती विद्यार्थी मित्रांनो, ती प्रश्नपत्रिका आपण येथे बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरतीची परीक्षा जी आहे ती आठ फेब्रुवारी रोजी होणार आहेत आणि बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीची परीक्षा ही बावीस फेब्रुवारी रोजी होणार आहेत. तर त्यासाठीच आपण मागील वर्षाची जी काही जळगाव जिल्ह्याची जी काही दोन हजार तेवीसची पोलीस पाटील भरतीची जी प्रश्नपत्रिका आहे ती आपण बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका आपण दोन भागामध्ये बघणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण चाळीस प्रश्न बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहेत विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस या वर्षी तेवीस सॉरी तेरा ऑगस्ट रोजी झालेली होती. तर बघा येथे अशा प्रकारच्या जे विद्यार्थी मित्रांनो उमेदवारांना सूचना देण्यात येत असतात. अशा प्रकारचा जो विद्यार्थी मित्रांनो तो प्रश्नपत्रिकेचा काय तर फॉर्मॅट असतो. बघा तुम्ही एकदा व्हिडिओ पॉज करून असं बघू शकता. ऐंशी मार्काची परीक्षा असते, अशा प्रकारे तो फॉर्मॅट असतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आपला जो काही पहिला प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातील कितव्या क्रमांकाचा देश आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातील कितव्या क्रमांकाचा देश आहे? तर याचं बरोबर उत्तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे चार ऑप्शन दिले आहेत. आपण जे काही प्रश्नपत्रिका घेतली होती तशाच प्रकारचे इथं प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा येथे याचं बरोबर उत्तर काय असणार आहे, तर ऑप्शन क्रमांक डी हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे, तर सातव्या क्रमांकाचा. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातनी सातव्या क्रमांकाचा देश आहे. त्याच्या व्यतिरिक्त बघा विद्यार्थी मित्रांनो, भारत हा लोकसंख्येच्या दृष्टीने दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जर पकडला आपण तर भारत हा लोकसंख्येच्या दृष्टीने जगातला दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. जगातला कितव्या क्रमांकाचा, तर दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, शिखांचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे खालीलपैकी कुठल्या शहरात आहे? शिखांचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर, ज्यालाच आपण the golden temple असं म्हणतो, तर सुवर्ण मंदिर हे कुठल्या शहरामध्ये आहे? तर बघा याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, अमृतसर. अमृतसर येथे सुवर्ण मंदिर आहेत, म्हणजेच the golden temple जे आहे विद्यार्थी मित्रांनो ते अमृतसर या ठिकाणी आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, केरळमधील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण कोणते? बघा केरळमधील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण कोणते?
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं आपलं बरोबर उत्तर असणार आहे मुन्नार. मुन्नार हे जे ठिकाण आहे हे केरळमधील प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण आहे. त्याच्या व्यतिरिक्त बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे उटी, कोडाईकनाल आणि सापुतारा हे सुद्धा तीन काय आहेत तर थंड हवेचे ठिकाणे आहे. परंतु बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये उटी आणि जे कोडाईकनाल जे थंड हवेचे ठिकाण आहे विद्यार्थी मित्रांनो, हे दोन्ही काय आहेत तर तमिळनाडूमधील थंड हवेचे ठिकाण आहेत. बघा परीक्षेतनी जर प्रश्न विचारला की उटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यातील आहे तर ते तमिळनाडू राज्यामध्ये येते आणि कोडाईकनाल नावाचं थंड हवेचं ठिकाणसुद्धा तमिळनाडूमध्ये आहेत. त्याच्या व्यतिरिक्त येथे जे सापुतारा नावाचं जे काही थंड हवेचं ठिकाण आहे हे विद्यार्थी मित्रांनो हे गुजरातमध्ये आहेत. हे कोणते आहेत तर गुजरातमध्ये आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार, बिहू हा उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर बघा याच्यापैकी आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे तर ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच आसाम. आसाम राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बिहू हा उत्सव साजरा केला जातो. त्याच्या व्यतिरिक्त लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, बिहू हे किती प्रकारचे उत्सव आहेत आसाममध्ये साजरे केले जाणारे, तर तीन प्रकारचे बिहू जे विद्यार्थी मित्रांनो ते साजरे केले जात असतात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, आशियातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? आशियातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय हे कोण्या राज्यामध्ये आहे? तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक डी हरियाणा. हरियाणा राज्यामध्ये जे विद्यार्थी मित्रांनो आशिया खंडातील सर्वात मोठं कृषी महाविद्यालय आहेत. तर बघा हरियाणामध्ये विद्यार्थी मित्रांनो जे हिस्सार या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो हे कृषी महाविद्यालय आहेत. याचं नाव आहे चौधरी चरण सिंग कृषी महाविद्यालय. चौधरी चरण सिंग जे कृषी महाविद्यालय असे नावाने या नावाने विद्यार्थी मित्रांनो हिस्सार येथे हे विद्यापीठ आहे आणि याची जी स्थापना आहे ती एकोणीसशे सत्तर या वर्षी करण्यात आलेली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? तर बघा याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच नागपूर या शहरामध्ये. त्यानंतर बघा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून खालीलपैकी कोणी जबाबदारी स्वीकारली? म्हणजेच महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते जेव्हा महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हा? तर बघा याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक आठ, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे नाही? तर बघा यापैकी बघा विद्यार्थी मित्रांनो आपलं बरोबर उत्तर काय असणार आहेत तर ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच पुणे. पुणे या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही. तर बघा मुंबई या उच्च न्यायालयाचं खंडपीठ औरंगाबाद, नागपूर आणि पणजी जे गोव्यामधील आहे येथे आहे. याच्या व्यतिरिक्त नवीन खंडपीठ जे विद्यार्थी मित्रांनो ते कोल्हापूर येथे स्थापित करण्यात येणार आहेत.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? जे राज्यसभा असते विद्यार्थी मित्रांनो, ज्यालाच आपण काय तर वरिष्ठ सभागृहसुद्धा म्हणू शकतो. वरिष्ठ सभागृह परीक्षेत परीक्षेत प्रश्न विचारला जाऊ शकतो की वरिष्ठ सभागृह म्हणजे काय किंवा खालीलपैकी कोणते हे वरिष्ठ सभागृह आहे किंवा वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कशाला म्हटले जाते? तर राज्यसभा जी आहेत त्यालाच आपण वरिष्ठ सभागृह असं म्हणू शकतो. आणि जे लोकसभा आहे विद्यार्थी मित्रांनो, तर लोकसभा हे एक कनिष्ठ सभागृह आहे. तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे काय तर पदसिद्ध सभापती असतात. सभापती म्हणजेच काय तर ते राज्यसभेचे काय विद्यार्थी मित्रांनो, तर ते अध्यक्षस्थान भूषवत असतात. तर उपराष्ट्रपती जे आहे विद्यार्थी मित्रांनो हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीच्या दरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीच्या दरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर बघा याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक ए असणार आहेत, म्हणजेच B N Rao. B N Rao जे विद्यार्थी मित्रांनो हे घटना निर्मितीच्या वेळेस संविधान सल्लागार म्हणून त्यांची काय तर नियुक्ती झालेली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, राष्ट्रीय मतदार दिन दरवर्षी हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय मतदार दिन दरवर्षी हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच पंचवीस जानेवारी. पंचवीस जानेवारी रोजी दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिन हा साजरा केला जातो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, पोलीस पाटील यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्यासाठी सक्षम प्राधिकारी खालीलपैकी कोण आहेत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा पोलीस पाटील यांच्या कार्य अधिकार आणि त्यांच्यावरील जे काही क कायदेविषयक जे काही घटना आहेत त्या संबंधित आहेत. तर बघा पोलीस पाटील यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही कोणत्या सक्षम प्राधिकारीच्या खाली केली जाते किंवा त्यांच्या अंडर केली जाते? तर बघा किंवा त्यांच्यावर शिस्तभंगाची जी कार्यवाही करण्यासाठी सक्षम प्राधिकारी खालीलपैकी कोण आहे? तर याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच उपविभागीय दंडाधिकारी यांच्यामार्फत जे किंवा यांच्या या सक्षम प्राधिकारी यांच्या अंतर्गतच पोलीस पाटील यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही केली जाते. किंवा विद्यार्थी मित्रांनो जे आपले जे जिल्हाधिकारी असतात, जिल्हाधिकारी यांच्या अंडरसुद्धा काय तर पोलीस पाटलावर शिस्तभंगाची कार्यवाही केली जाऊ शकते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतो? तर बघा याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक बी हे याचं बरोबर उत्तर असणार आहे. तर राष्ट्रपती हेच सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक करतात. त्याच्या व्यतिरिक्त बघा विद्यार्थी मित्रांनो, उच्च जे न्यायालय असतात जसं की आपलं बॉम्बे उच्च न्यायालय आहे, तर उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत, मुख्य न्यायाधीश किंवा अन्य न्यायाधीश यांचीसुद्धा नियुक्ती कोण करतात? तर उपराष्ट्रपतीच करतात. यांचीसुद्धा नियुक्ती उपराष्ट्रपती सॉरी राष्ट्रपतीच करतात. तर बघा सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात आणि उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात या दोघांचीही काय तर नियुक्ती काय नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, परंतु उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात यांना शपथ कोण देत असते? तर यांना शपथ हे भा राज्याचे राज्यपाल देत असतात. नेमणूक हे राष्ट्रपती करतात. उच्च जे न्यायालय असतात उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नेमणूक हे राष्ट्रपती करतात, परंतु त्यांना शपथ हे राज्यपाल देत असतात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा, ग्रामसभा ही खालीलपैकी कोणत्या व्यक्तींची मिळून बनते? ग्रामसभा ही खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी मिळून बनते? तर बघा याच्यापैकी बघा याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी हे याचं बरोबर उत्तर असणार. गावातील सर्व प्रौढ मतदार जे असतात यांच्या मार्फत जे आहे ती ग्रामसभा बनत असते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राची सुरुवात केलेली नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राची सुरुवात केलेली नाही? तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक डी हे याचं बरोबर उत्तर असणार आहे. म्हणजेच युगांतर या वृत्तपत्राची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली नाही. तर इतर तीन जसे की बहिष्कृत भारत, जनता आणि समता हे तीनही वृत्तपत्राची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली होती, परंतु युगांतर या वृत्तपत्राची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली नाही. मग या वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली? तर बघा जे बारिंदर गो घोष आहेत, बारिंदर घोष जे आहेत, बारिंद्र जे घोष आहेत, जे अरविंद घोष यांचे जे भाऊ आहे लहान बारिंदर घोष यांनी जे विद्यार्थी मित्रांनो या वृत्तपत्राची काय तर सुरुवात केलेली होती, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रातील वर्ध्याजवळील सेवाग्राम आश्रम कोणी स्थापित केला? महाराष्ट्रातील वर्ध्याजवळील सेवाग्राम आश्रम कोणी स्थापित केला? तर बघा विद्यार्थी मित्रांनो याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक सी महात्मा गांधी. महात्मा गांधीजी यांनीच वर्ध्यातील जे सेवाग्राम आश्रम आहे विद्यार्थी मित्रांनो याची स्थापना केली.
तर बघा, विनोबा भावे यांनीसुद्धा वर्धेमध्ये एका आश्रमाची स्थापना केली होती विद्यार्थी मित्रांनो. त्याचं नाव आहे पवनार आश्रम. काय तर पवनार आश्रम. तर पवनार आश्रमाची सुरुवात जी आहे किंवा स्थापना जी आहे विद्यार्थी मित्रांनो, ते डॉक्टर सॉरी विनोबा भावे यांनी जे आहेत वर्धेजवळील पवनार येथे पवनार आश्रमाची स्थापना केलेली होती. तर सेवाग्राम आश्रमाची स्थापना ही महात्मा गांधीजी यांनी केली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सतरा, अपघातग्रस्त रुग्णाला रुग्णवाहिकेची मदत मिळणे ही कुठल्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करावा लागतो? म्हणजेच जे काही ॲम्ब्युलन्सची मदत मिळण्यासाठी कोणता टोल फ्री क्रमांक आहे? तर बघा याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच एकशे आठ हा नंबर. त्यानंतर बघा सन अठराशे सत्तावन्न साली पुण्यात प्लेग कमिशनर रॅड यांचा वध कोणी केला? सन अठराशे सत्तावन्न साली प्लेग कमिशनर पुण्यातील प्लेग कमिशनर रॅड यांचा वध कोणी केला? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यापैकी आपलं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच चाफेकर बंधू. तर चाफेकर बंधू जे आहे, या चाफेकर बंधूंनी, हे तिघं चाफेकर बंधू होते विद्यार्थी मित्रांनो, ह्या तीन चाफेकर बंधूंनीच काय तर अठराशे सत्तावन्न साली प्लेग कमिशनर रॅड याची हत्या केली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणीस, माणसाच्या शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण हे किती टक्के असते? माणसाच्या शरीरामध्ये हे रक्ताचे प्रमाण हे किती टक्के असते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं जे उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी हे असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काही प्रौढ माणसं जे असतात त्यांच्या शरीरामध्ये रक्ताचं जे प्रमाण असते ते सात ते आठ टक्के इतकं असते आणि जे लहान बालक असतात पाच वर्षापर्यंतचे त्यांच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण हे नऊ टक्क्यापर्यंत असते, आठ ते नऊ टक्क्यापर्यंत जे आहे ते जे लहान बालक असते त्यांच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण हे आठ ते नऊ टक्के असते. तर प्रौढ माणसं झाल्यानंतर त्यांच्या रक्त त्यांच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण हे सात ते आठ टक्के इतकं असते, हे लक्षात ठेवायचं आहे, सात ते आठ. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक वीस, ड जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? ड जीवनसत्वाच्या अभावामुळे हा कोणता रोग होतो? तर बघा ऑप्शन क्रमांक सी हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे, म्हणजेच मुडदूस नावाचा जो रोग आहे विद्यार्थी मित्रांनो हा ड जीवनसत्वाच्या काय कमतरतेमुळे होतो. त्याच्या व्यतिरिक्त आणखी लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, हा जो रातांधळेपणा असतो ज्याला आपण नाईट ब्लाइंडनेस म्हणतो, तर हा सुद्धा रोग एका जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. त्याचं उत्तर असेल अ, तर अ जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे विद्यार्थी मित्रांनो हा रातांधळेपणा रोग होतो. त्याच्या व्यतिरिक्त स्कर्वी हा रोग सी जीवनसत्व किंवाच आपण क जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे जे विद्यार्थी मित्रांनो काय तर स्कर्वी हा रोग होतो. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, ॲनिमिया नावाचा हा एक रोग असतो. हा जो रोग आहे विद्यार्थी मित्रांनो, हा रक्तामध्ये लोहाचं प्रमाण जर कमी झालं तर ॲनिमिया हा रोग होतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी ह्या नद्या तापी नदीच्या उपनद्या आहे. तर बघा इथे तीन तीन प्रकारच्या नद्या दिल्या आहेत, यापैकी कोणत्या नद्या ज्या आहेत ते तापी नदीच्या काय आहेत तर उपनद्या आहे. तर बघा याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक ए, वाघूर नदी, बोरी नदी आणि अनेर नदी ह्या तीनही नद्या विद्यार्थी मित्रांनो काय तर तापी नदीच्या काय तर उपनद्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावीस बघा, तापी पाटबंधारे महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तापी पाटबंधारे महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर बघा याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी विद्यार्थी मित्रांनो तापी पाटबंधारे महामंडळाची स्थापना जी आहे ते करण्यात आलेली होती. तापी पाटबंधारे महामंडळाची स्थापना ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या साली करण्यात आली होती. त्यानंतर बघा, आपदा मित्र किंवा आपदा सखी ही संकल्पना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आपदा मित्र किंवा आपदा सखी ही संकल्पना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच नैसर्गिक आपत्ती जे आहे या क्षेत्राशी संबंधित आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चोवीस, भारत सरकारच्या दारुगोळा निर्मित कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर भारत सरकारचा जो काही दारुगोळा निर्मितीचा जो कारखाना असतो ज्यालाच आपण ऑर्डनन्स फॅक्टरी असं म्हणतो. बघा ऑर्डनन्स फॅक्टरी, ऑर्डनन्स फॅक्टरी जी असते ह्या ऑर्डनन्स फॅक्टरी यापैकी खालीलपैकी कोणत्या गावामध्ये आहेत? तर बघा इथे हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो जळगाव जिल्ह्याशी संबंधित प्रश्न होता. तर याचं उत्तर जे आहे विद्यार्थी मित्रांनो हे भुसावळ हे येते. तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक बी हे याचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा, सन एकोणीसशे छत्तीसचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले ग्रामीण अधिवेशन भरलेले फैजपूर हे गाव कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जळगाव जिल्ह्याशी संबंधित प्रश्न होता. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सव्वीस हा सुद्धा जळगाव जिल्ह्याचा प्रश्न आहे. म्हणजे आतापर्यंत तीन प्रश्न झाले, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, त्यानंतर बघा हा सातवा, तर हा आठवा, म्हणजेच जवळपास आठ प्रश्न ज्या विद्यार्थी मित्रांनो हे जळगाव जिल्ह्याचे होते. हे मागील वर्षी जे काही चालू घडामोडी होतं त्याच्या संबंधित प्रश्न आहे. तर बघा, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष कोण असतात? जिल्हा नियोजन समिती जी असते याचे अध्यक्ष कोण असतात? तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक बी हे याचं बरोबर उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे काय तर अध्यक्ष असतात. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच गपसप. तर नादो महानोर यांचा कथासंग्रह गपसप हा आहे. त्यानंतर बघा, गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कोण आहे? गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कोण आहे? तर बघा, याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच राजा बडे हे गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार आहेत, म्हणजेच गायक आहेत. त्यानंतर बघा, प्रसिद्ध प्रश्न क्रमांक छत्तीस, प्रसिद्ध ज्योतिषी व खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य हे या गावी वास्तव्यास होते. प्रसिद्ध ज्योतिषी व खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य हे या गावी वास्तव्यास होते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे काय तर जळगाव जिल्ह्याचा प्रश्न आहे. हा सुद्धा जळगाव जिल्ह्याशी संबंधित प्रश्न आहे. त्यानंतर हा पण आणि हा पण आणि खाली हा पण. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक दोन तीन चार पाच आणि आधी आपण आठ प्रश्न बघितले होते. म्हणजे जवळपास विद्यार्थी मित्रांनो मागच्या वर्षी जे काही जळगाव जिल्ह्याचा जो काही पोलीस पाटील भरतीचा पेपर झाला त्यामध्ये जवळपास तेरा प्रश्न ज्या विद्यार्थी मित्रांनो काय तर जळगाव जिल्ह्याशी संबंधित प्रश्न होते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे चाळीस प्रश्न बघितले आहेत. तर याच्या पुढील जे काही उर्वरित जे काही प्रश्न आहेत चाळीस प्रश्न ते आपण पुढील भागामध्ये बघूयात. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.